प्रिय निसर्गा, स न विवी, माझं पत्र पाहून तुला आश्चर्य वाटलं असेल ना? हिला अचानक माझी आठवण कशी आली असा विचार तुझ्या मनात आला असेल ना? पण कारणच मुळी तसं काहीसं घडलं. मागच्या आठवड्यात जवळपास रोजच पाऊस आपली हजेरी लावत होता. एक दिवस अचानक आलेल्या पावसाच्या सरीनं भिजणारे कपडे काढण्यासाठी मी मालकनीकडे धाव घेतली. सहजच अवतीभोवती फिरवली, नजर फिरवली आणि निसर्गा, तुझ्या बदललेल्या स्वच्छ चित्तथरारक रूपाकडे मी बघतच राहिले. हिरवागार रंग आल्याने तुझं रूप मोहक झालं होतं. पानावरील ओघळणारे पावसाचे थेंब, अजूनच आकर्षित दिसणारं फुलांचे रंग मन मोहून टाकत होते. छोटी मुले पावसात भिजत साचलेल्या पाण्यात उड्या मारत होती, पावसाचा आनंद लुटत होती. हे सगळं पाहून मला तीव्रतेनं जाणवलं की आज काही दिवसांनी मी स्वस्थ मुक्त मनानं तुला निहाळत होते. रोजच्या यांत्रिक जीवनात तू नियमानं घातलेली साद मला कधी ऐकूच आली नाही, पण आज अचानक का होईना ती माझ्या कानावर पडली. पावसामुळे तुझ्या बदललेल्या स्वच्छ, सुंदर आणि अजूनच मोहक रूपानं माझ्यावर मोहिनी घातली. नेहमीच मुक्त हस्तानं लयलूट करणाऱ्या तुझ्या उदात्ततेची पुन्हा एकदा साक्ष मिळाली. तुझ्याशी संवाद साधावा आणि तुझ्यातील उत्साहाची, तुझ्यातील गुणांनी माझी ओंजळ भरून घ्यावी अशी तीव्र इच्छा झाली आणि म्हणूनच हा पत्राचा घाट. असो, खरं तर तुझं अस्तित्वच आमच्या जीवनाला, जगण्याला आणि असण्याला कारणीभूत आहे. आम्ही तुझाच अविभाज्य घटक आहोत, कारण जे मनुष्य निर्मित नाही ते म्हणजे निसर्ग, अशी साधी सरळ तुझ्या विषयाची व्याख्या आम्ही शाळेत शिकलो. तुला माहिती आहे, शाळेमध्ये असताना निसर्ग चित्र काढायला सांगितलं की प्रत्येक जण प्रत्येकाला दिसलेला निसर्ग कागदावर रेखाटायचा. कुणाच्या चित्रात निळं आकाश, त्यात उडणारे पक्षी, डोंगर, दोन डोंगरामध्ये केशरी सूर्य, डोंगरावरची झाडं, डोंगर पायथ्याशी वाहणारी नदी आणि नदीकाठी नारळाची झाडं, एखादं कुंपण असलेलं कौरा कौलारू घर असं चित्र रेखाटायचे. तर कुणी बागेमध्ये फुलार फुलावर गुंजारो करणारं रंगीत फुलपाखरू काढायचे, तर कुणी अथांग निळ्या समुद्रात मध्यावर असलेली वाऱ्यावर फडफडणारी शिडाची नाव काढायचे, तर कुणी पडणाऱ्या पावसात आकाशात दिसणारा सुंदर सुंदर इंद्रधनुष्य कागदावर उतरवायचे.
त्यावरून लक्षात येतं निसर्ग तुझ्या विषयीची प्रत्येकाची परिभाषा किती वेगळी, पण तितकीच मोहक. आणि तरीही त्या प्रत्येक चित्रात तू आहेस. केवढीही तुझी व्यापकता. सूर्य, चंद्र, तारे, नद्या, समुद्र, डोंगर, झाडे, पाने, फुले, वाहणारा वारा, त्या वाराबरोबर पसरणारा फुलांचा मंद सुगंध, कधी पावसाच्या सरीमुळे तयार होणारा मृदुगंध, ही सारी तुझीच रूपी नरे रूपे. निसर्गा, तू आमच्या तनामनात ठसलेला वसलेला आहेस, खोल खोल रुजलेला आहेस. सौंदर्यदृष्टीचं वरदान मिळालेले भाग्यवंत आम्ही. आम्हाला तू तुझ्या सौंदर्यानं स्तिमित केलंस. तुझ्या सौंदर्यावर आम्ही कायमच भाळलो, तुझ्या दातृत्वानं आम्ही कायमच भारावून गेलो. आपल्या निय नियमक्रमाशी एकनिष्ठ असलेल्या तू निसर्गा अगदी बालपणापासून किती किती वेगळ्या स्वरूपात आम्हाला दिसलास, भेटलास. बालवयात छोट्या इवल्याशा डोळ्यात हिरव्यागार गालिच्यावर खेळणाऱ्या फुलराणी रूपात तू आम्हाला भावलास. तरुण वयात वारावर वाऱ्यावर झुलणाऱ्या अल्लड फुलाबरोबर, स्वप्नांच्या झुल्याबरोबर झोका घ्यायला तू शिकवलं. प्रेमात रंग भरताना, संधिकाली प्रियकराला भेटताना त्या धुंदलेल्या दिशांच्या रंगामध्ये तूच तर होतास. आमचं आयुष्यच मुळे तुझ्या भोवती कळत नकळत पिंगा घालत असतं. नाही नाही, खरं तर तुझ्या हातात हात घालूनच तर आम्ही आयुष्य जगतो. रंगांची उधळण करत सूर्योदयाचा सोहळा करणारा तू, ऊन पावसाच्या खेळात आकाशात दिसणारा इंद्रधनुष्यही तूच. प्रत्येक ऋतूत अचंबित करणारी तुझी मोहक रूपं. वसंत ऋतूमधील नवीन पालवीनं परत एकदा आकाराला येणारी झाडं तू, कोकिळेचा कुहू कुहू आवाजानं सारं आसमंत दुमदुमून टाकणारा तू, वैशाखामध्ये आकाशामध्ये विविध रंगीत फुलांचे नक्षीकाम करणारा तू, आणि किती किती म्हणून तुझ्या सौंदर्याचं वर्णन करावं. नदीच्या पाण्यात खळखळाट करत स्वच्छंद वाहणारी जलधारा ही तू, आणि योगी पुरुषामध्ये संथ शांत धीर गंभीर सागरही तू, आणि भरती ओहोटीची भरती ओहोटीची समुद्राची वेगळी रूप रूपही तूच, फुलांचा सुगंध वाहणाराही तूच, आणि पावसाच्या खुणा देणारा मृदुगंधही तूच. खरं सांगू, तुझं सौंदर्य जेवढं भुरळ पाडणारं आहे तितकीच तुझी शिकवणही. पावसामध्ये जेव्हा ही सृष्टी नाहते तेव्हा तुझं पाचूसारखं हिरवं कंस बनवलेलं देखणं, नवनव्हाळ रूप पाहताना मला नेहमीच असं वाटतं की प्रत्येकाने मनावर साचलेली धूळ, असलेले ओझं डोळ्यात दाटलेल्या पावसावाटे मोकळं करावं. पुन्हा एकदा हलक्या झालेल्या मुक्त आणि स्वच्छंद मनानं जगावं. नवनवीन नवीन मनमोकळ्या रूपात स्वतःला आणि जगाला बघावं.
हिवाळ्यातील थंडीमध्ये तू जसं प्रत्येक जीवाला स्वतःच्या कोशात जायला लावतोस, त्याचप्रमाणे आम्हीही आयुष्यात अंतर्मुख होऊन स्वतःचं आत्मपरीक्षण करायला वेळ देणारे वेळ देणं गरजेचं आहे, हेच तू त्यातून प्रतीत करतोस. झाडांची होणारी पानगळ आणि नंतर फुटणारी पालवी या साऱ्यातून आम्हाला वाईट विचार, आठवणी झटकून नव्या उमेदीचे, विचाराचे कपडे लिहायला लिहायला तर तू सांगत नाहीस ना, असं मला वाटतं. निसर्गा, तू आम्हाला जेवढा भरभरून देतोस तितकंच भरभरून आम्ही दुसऱ्याला द्यावं, आनंदाची उधळण आणि देवाणघेवाण देवाणघेवाण करत राहावं, हेच तर तू हेच तर तुझं यातून आम्हाला सांगणं आहे ना. मला माझी आई नेहमी सांगायची, निसर्ग हा जशी सौंदर्याची खाण आहे तशीच आयुष्य कसं जगावं ह्याची शिकवण देणारी शाळा देखील आहे. त्याच्या प्रत्येक रूपात एक शिकवण दडली आहे. अंधारातून उजेडाकडे नेणारा, केवळ ध्येयाची सकारात्मकतेची दाखवणारा सूर्य, आपल्या शांत वृत्तीनं शीतलता देणारा चंद्र, मनाची उदात्तता आणि मोठेपणा सांगणारा आभाळ, आणि प्रत्येक वादळात कणखरपणे उभा असलेला पर्वत, निर्मळ मनाची प्रतिभा देणारी नदी आणि विचारांची खोली कशी असावी हा सांगणारा अथांग सागर, विचारांची व्याप्ती कुठपर्यंत असावी याचं मो मोजमाप सांगणारं ते क्षितिज. बेटा, जेव्हा हे तू सारं समजून घ्यायला लागशील तेव्हाच तू या निसर्गाचा एक सच्चा भाग असल्याची तुला जाणीव होईल. निसर्ग, तुझ्या आमच्यावरील अनंत उपकारांना केवळ शब्दात मांडण्यासाठी माझी ही लेखणी आणि शब्दसंग्रह देखील अपुराच आहे. पंचमहाभूतांनी व्यापलेल्या चराचर सृष्टीचे निजरूप तू. निसर्गा, पंचमहाभूतांनी व्यापलेल्या चराचर सृष्टीचे निजरूप तू. सृष्टीचा लेऊन भरजरी शेला, सौंदर्याची खाणी तू. श्वासात तू, आमुच्या वासात तू, चराचरातील संजीवन तू, अविरत जीवनक्रमाचा ध्यास तू, जपावे पुजावे असे उदात्त दिव्य रूप तू. निसर्गा, अशा तुझ्या भव्य दिव्य रूपाला माझा सादर प्रणाम. तुझी कृपादृष्टी आमच्यावर कायमच राहू दे. तुझी तुझी कृपाभिलाषी शिल्पा शिल्पा धर्माधिकारी. धन्यवाद.